हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला शेवग्याची रेसिपी दाखवणार आहे. अगदी वाटण न काढता झटपट होणारी आणि अगदी सोप्या पद्धतीने पाहणार आहोत आपण आज. तुम्ही ही रेसिपी भाकरी संग किंवा भातासंगसुद्धा खाऊ शकता. तर इथे मी शेवगा घेतलेला आहे. आपल्याला शेवग्याचे छोटे तुकडे करून त्याच्यावरच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळा शेवगा कट करून घेतलेला आहे. सगळा नाही केलेला कारण शेवगा खूप होता. मी इथे 2 ते 3 माणसांची भाजी करणार होते, त्यामुळे इथे मी 2 शेंगा घेतल्या होत्या आणि 2 शेवग्याच्या शेंगा इथे मी साईडला ठेवून दिलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपल्याला शेवग्याच्या शेंगा घेऊन स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक ग्लासभर इतकं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 3 ते 4 मिनटं आपल्याला शेवगा उकडून घ्यायचा आहे. तर एका साईडला इथे मी शेवगा उकडत ठेवलेला आहे, तोपर्यंत एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर तेल घातल्यानंतर आपल्याला तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान तडतडली की इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला होता. कांदा घालायचा आणि व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे मी कांदा व्यवस्थित परतवून घेते. तोपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्याशी नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर कढीपत्ता मी फोडणीमध्ये टाकायचा विसरले होते म्हणून मी कांद्यावर घातला. तर तुम्ही जिरं मोहरी घातल्यानंतर कढीपत्ता घाला. तर कढीपत्ता घातल्यानंतर इथे मी मोठ्या आकाराचा एक टोमॅटो घातलेला आहे बारीक कट करून. टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो परतला की इथे आपण मुगाची डाळ घालणार आहोत. तर इथे मी मुगाची डाळ 10 मिनिटांसाठी भिजत घातली होती. तर डाळ घातल्यानंतर आपल्याला डाळसुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. डाळ परतली की काय आपण मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे आपल्याला, हळद आणि अर्धा चमचा इथे आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मसालेसुद्धा छान व्यवस्थित परतले की इथे आपला शेवगासुद्धा उकडून झालेला आहे. तर शेवगा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर पाहू शकता शेवगा मी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. तर शेवगा व्यवस्थित परतवून घेतला की इथे आपल्याला 2 ग्लास इतपत पाणी घालायचं आहे.
तर इथे मी 2 ग्लास पाणी घालते. पाणी घातल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करायचा आणि आपल्याला शेवगा शिजवून घ्यायचा आहे. शेवगा इथे अगदी 10 मिनिटात इथे शेवगा छान व्यवस्थित छान शिजतो. तर पाहू शकता तुम्ही 10 मिनिटानंतर डाळसुद्धा छान व्यवस्थित शिजलेली आहे आणि शेवगासुद्धा मस्त असा शिजलेला आहे शेवगा. तर छान व्यवस्थित शेवगा शिजल्यानंतर आपल्याला भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्हाला माझी आजची झटपट शेवग्याची भाजीची रेसिपी कशी वाटली तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.